seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. एक डब्ल्यू डी पाकिस्तान मार्गे भारताकडे सरकतोय आणि दक्षिण भारतात कमी दाबाचं क्षेत्र आहे. त्यामुळे एकूणच गोव्याच्या दरम्यान असलेल्या अरबी समुद्रातील थोड्या पावसाळी परिस्थितीमुळे थोडी ढगाळ परिस्थिती त्या दरम्यान तयार झाली आहे. आपण महाराष्ट्रातील हवामान बघितलं तर कोल्हापूरच्या आजूबाजूने किंवा सिंधुदुर्गच्या आजूबाजूने पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. गोव्याच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात आहे आणि त्याचा हा परिणाम आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाबास अनुकूल वातावरण आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकत असून त्याचाही प्रभाव उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये पडणार आहे. सुरुवातीला पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष पावसाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अतिशय चांगलं आणि आरोग्यदायी जावो हेच शुभेच्छा. थंडीचा अंदाज बघताना विदर्भाच्या खास करून पूर्व विदर्भाकडून थंडीचा प्रभाव वाढतोय आणि जवळपास सहा तारखेपर्यंत हा प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे. त्यामुळे हलकी थंडी महाराष्ट्रामध्ये जाणवण्याची शक्यता सहा तारखेपर्यंत आहे. सात तारखेला गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेशचा पश्चिमी भाग या ठिकाणी थंडीची लाट आहे. महाराष्ट्रावर लगेचच त्याचा परिणाम नाही आहे. थंडीच्या लाटेची उत्तर भारतात तीव्रता वाढते, परंतु महाराष्ट्रात सामान्य थंडीच आहे. पुन्हा एकदा थंडीचा प्रभाव नऊ तारखेला थोडा महाराष्ट्रात कमी होतोय आणि दहा तारखेलाही तो कमी असण्याची शक्यता आहे. म्हणजे थंडीत थोडे चढउतार अपेक्षित आहेत. सध्या आपण भारतीय हवामानामध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार काय परिणाम होतोय हे बघतो. दक्षिण भारतामध्ये अति दक्षिणेला एक कमी दाब आहे. पाकिस्तान मार्गे एक डब्ल्यू डी सरकतो आहे. पाच तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेला कमी दाब तीव्र स्वरूपात आहेत, परंतु ते अति दक्षिणेला आहेत.
सात तारखेला उत्तरेला पर्वतरांगांवर मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होताना दिसते. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे. नऊ तारखेला देखील पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण होते. दोन्ही समुद्रात कमी दाबाच्या हवामान प्रणाली आहेत, परंतु भारतीय हवामानावर त्याचा परिणाम नाही. बारा तारखेला हे वातावरण अरबी समुद्रात बऱ्यापैकी सरकण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला मात्र ते विरुद्ध दिशेने सरकतंय. जवळपास पंधरा जानेवारीपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये पहिल्या पंधरवाड्यात तरी पावसाचा अंदाज नाही. सध्या गोंदियामध्ये किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस तर सांगली येथे कमाल तापमान वीस अंश सेल्सिअस आहे. कोकण किनारपट्टीला जवळपास पंचवीस अंश सेल्सिअस कमाल तापमान आहे. पाच तारखेला गडचिरोली आणि गोंदियामध्ये अकरा अंश सेल्सिअस तर इतरत्र सरासरी पंधरा अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला गोंदियामध्ये नऊ अंश सेल्सिअस तापमान किमान राहणार आहे, कारण या दरम्यान एक थंडीची लाट दिसणार आहे. मात्र इतरत्र सरासरी पंधरा अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. पंधरा दिवस जर जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये पाऊस होणार नसेल तर सामान्यतः थंडीत वाढ होईल हे मात्र स्पष्ट होत आहे. थंडीत चढउतार होतील, कारण अकरा तारखेनंतर म्हणजे साधारण बारा, तेरा, चौदा, पंधरा असं थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे या दरम्यान थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. साधारण दहा तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि बंगालच्या उपसागरातून वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे. त्या पार्श्वभूमीवर वाढलेल्या ढगाळ परिस्थितीमुळे पुन्हा थंडीत घट होण्याची शक्यता आहे, परंतु विदर्भामध्ये ही थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे आपण बघतो की ही ढगाळ परिस्थिती ज्या ज्या भागात अधिक तीव्र असेल त्या भागात थंडीचं प्रमाण कमी होईल. साधारण आपण वातावरणात बदल बघतो तर बारा तारखेला बंगालच्या उपसागराच्या दिशेने वारी येत असल्यामुळे आणि अरबी समुद्रातूनही वाऱ्यांचा थोडा प्रवाह असल्यामुळे ढगाळ परिस्थिती बारा तारखेपासून पुढे महाराष्ट्रात सातत्याने राहणार आहे. पावसाची क्षमता या ढगांमध्ये नसली तरी थंडीचं प्रमाण हे ढग कमी करतील.
दरम्यानच्या काळात महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. मात्र बारा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात थंडी कमी राहण्याची शक्यता आहे. पहिल्या पंधरवाड्यामध्ये तरी ना अवकाळी पावसाचा अंदाज नाही. जानेवारीची सुरुवात ही सामान्य थंडीने होत असून ही थंडी अकरा तारखेपर्यंत वाढत जाणार आहे. मात्र पुन्हा एकदा ढगाळ परिस्थितीमुळे थंडीचं प्रमाण बारा, तेरा, चौदा, पंधरा असं कमी होण्याची शक्यता आहे. दरम्यान पाऊस नसल्यामुळे गारवा हा हलका ते मध्यम स्वरूपात जाणवत राहील. जशी ही हवामानात बदल होईल, पावसाची परिस्थिती निर्माण होईल, तसा आपल्याला नवीन अपडेटमध्ये अंदाज दिला जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.